नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, सगळे आपण पार्ट जे आहेत कटोरी ब्लाऊजचे पाच पार्ट असतात, ते एकमेकांना इथं आपण जोडून घेतलेले आहेत. पण आता याच्यापासून ब्लाऊज कसा तयार करायचा तर ते तुम्हाला अगदी दहा मिनिटात तुम्हाला इथं मी सांगणार आहे. तर ह्या बघा, क्रॉसपट्टी इथं मी दोन्ही स्टिच करून घेतलेली आहेत. कपड्याची सरळ बाजू अस्तरवरती जोडलेली आहे. तर कटोरी साईड पीससुद्धा मी अस्तर लावून तयार करून घेतलेले आहेत. या कटोरी आहेत दोन्ही साईडच्या, तर त्यासुद्धा अस्तर लावून स्टिच करून घेतलेल्या आहेत. तर या बाही आहेत, तर याला बघा थोडासा जोड आलेला आहे. मोठ्या मापाचा ब्लाऊज आहे बेचाळीस साईजचा आणि बाही उंचीसुद्धा जास्त आहे. तर याचा व्हिडिओ म्हणजे बाहीला जोड कसा द्यायचा तर याचा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती उद्या नक्की अपलोड करणार आहे, तर तो नक्की बघा. आणि कोणतीही बाही जोडताना पहिल्यांदा सगळी स्टिच करून झाल्यानंतर मध्यावरती कट द्यायचा आणि दोन्ही काखेतील बाजू सेम येतात का ते उंची बघायची. तर पाठीमागचा भागसुद्धा मी इथं स्टिच करून घेतलेला आहे आणि याला फक्त मी इथं लेस जोडून घेतलेली आहे. तर लेस कशी जोडली तर त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेला आहे, तर तो नक्की बघा. तर इथं बघा टक्स पॉईंटच्या टिपा मारून घेते तिरक्या. तर टक्सची रुंदी जी असते ती मी अर्धा इंच घेते आणि उंची जी आहे ती साडेतीन घेते. पण या ब्लाऊजला मी उंची चार घेतलेली आहे, कारण हा मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे, उंची पण याची जास्त आहे, तयार उंची सोळा आहे, म्हणून मी जास्त चार इंचाचं टक्स पॉईंटच्या टिपा मारलेल्या आहेत. टिपा व्यवस्थित एंडलॉक करायच्या दोन्ही साईडला आणि तिरक्या टिपा टक्स पॉईंटच्या आपण इथं मारून घेतलेल्या आहेत. तर आता पुढचा भाग स्टिच करूया. तर इथं बघा कटोरी आणि कटोरीचा साईड पीस घेतलेला आहे. बरोबर खालच्या साईडनं मी इथं जोडायला चालू करत आहे. कटोरीचा खालचा म्हणजे कटोरीचा भाग आणि कटोरीचा साईड पीस दोन्ही आपण एकमेकांना जोडत आहोत. कोणतंच कापड ताणायचं वगैरे नाही, हलक्या हाताने हे जोडून घ्यायचं आहे. परफेक्ट जर कटिंग केलेलं असेल तर नक्की अजिबात कमी जादा होत नाही. तर या ब्लाऊजचं पेपर कटिंग जे आहे ना ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे, अगोदर चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर इथं टक्स पॉईंटसाठी बघा खालच्या साईडला दीड आणि उंची अडीच घेणार आहे. जर छोट्या मापाचा ब्लाऊज असेल तर खालच्या साईडला सव्वा एक घ्या आणि उंची दोन घेतली तरी चालेल. तर इथं बघा छान अशी कटोरी आपली इथं स्टिच करून झालेली आहे. तर आता हा हा भाग इथं जोडून घ्यायचा आहे आपल्याला. याच्यामुळे काय होतं, आपली क्रॉसपट्टी जी आहे ती आतून बाहेरून लॉक अशी छान बसते आणि ब्लाऊजला छान फिनिशिंगसुद्धा येतं. तर या पद्धतीने मी खालच्या साईडला इथं अशी मी जोडून घेते आणि आतून बाहेरून सुद्धा याची टीप दिसणार नाही आपण या पद्धतीने तुम्ही स्टिच केलं तर. तर खालच्या साईडला मी इथं आधी टीप मारून घेतली. त्याच्यानंतर वरचा जो हा सगळा भाग आहे ना तो पूर्ण रोल करायचा आणि या दोन्ही क्रॉस पट्ट्यांच्या मध्ये घ्यायचा आणि इथं सुद्धा टीप मारायची आहे. तर या पद्धतीने अशी टीप मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर कोणत्याही एक साईडनं तुम्ही ओढून काढू शकता आतील कापड, कोणत्याही एक साईडनं काढा, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि हे आपोआप ओढून बाहेर येतं बघा या पद्धतीने.
व्यवस्थित असं बाहेर ओढून काढायचं छान असं. आतून बाहेरून आपली क्रॉसपट्टी लॉक झालेली आहे, टिपा कुठेही दिसत नाहीत. तर एक भाग मी इथंपर्यंत स्टिच करून घेतला, आता दुसरा भागसुद्धा इथंपर्यंत स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी दोन्ही भाग इथंपर्यंत स्टिच करून घेतले बघा या पद्धतीने. आणि आता काय करायचं तर पहिल्यांदा आपण हुकपट्टी आणि लुकपट्टी तयार करून इथं जोडून घ्यायची आहेत. इथं थोडंसं मी कट देऊन घेते, थोडासा गोलाकार देऊन घेते. जर तुम्हालाही वाटले की तुमच्या ब्लाऊजचा गोलाकार जास्त दिसत नाही तर थोडंसं कात्रीने कट देऊन बरोबर हे करून घेऊ शकता. तर दोन्ही भागाचं मी थोडंसं कट केलं, राऊंड शेप आणला, कारण कटिंग करताना आपण बरोबर राऊंड शेप केलेला असतो, पण स्टिच करताना ते होतंच. तर इथं मी एक म्हणजे दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे, ती पाव इंच दुमडून टिप मारून घेतलेली आहे आणि इथून मी जोडायला चालू केले, ब्लाऊजच्या सरळ बाजूला जोडायला चालू केलेली आहे. एक्स्ट्राची पट्टी कट केली आणि उरलेली पट्टी आतल्या साईडला फोल्ड केली आणि टिप मारून घेतली. तीच पट्टी बघा ब्लाऊजच्या आतल्या भागाला इथं फोल्ड करून घेतली आणि इथं दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर ही झाली आपली हुकपट्टी. तर हुकपट्टी आपल्या शिवताना बघा डाव्या साईडचा जो कटोरीचा भाग आहे त्याला आपण हुकपट्टी करायची आहे आणि उजव्या साईडचा जो भाग येतो त्याला आपण लुकपट्टी करायची आहे. तर हुकपट्टी आपण करून घेतली. लुकपट्टीसाठी ना ती पट्टी आहे ना ती आतल्या साईडनं म्हणजे ब्लाऊजच्या उलट्या बाजूनं जोडायला चालू करायची आहे. तर बघा क्रॉसपट्टीच्या टिपा तुम्हाला इथं एकही दिसत नाही. एक्स्ट्राची पट्टी कटिंग केली, उरलेली पट्टी आतल्या साईडला फोल्ड केली आणि इथं टीप मारून घेतलेली आहे. कुठे कमी जादा असेल तर ते तुम्ही कटिंग करून इक्वल करून घेऊ शकता. तर आता इथं उंची चेक करायची दोन्ही भागांची. तर इथं उंची आहे, थोडासा फरक आहे, पण ते नंतर कटिंग केल्यानंतर जाईल. शक्यतो मी पाच हुकच करते, पण हा मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे, मोठ्या उंचीचा सुद्धा ब्लाऊज आहे, म्हणून मी तर सहा हुक केलेले आहेत. तर ती पट्टी आपल्या ब्लाऊजच्या सरळ बाजूला वरती घ्यायची आणि इथं त्रिकोणी बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत. सहा त्रिकोणी बॉक्स आपल्याला तयार करावे लागणार आहेत. तर कापड असं फिरवत फिरवत इथं बघा त्रिकोणी बॉक्स आपण तयार करून घ्यायचे आहेत. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, ब्लाऊज अगदी दहा मिनिटात आपला स्टिच होऊन जातो, आपल्याला कळत सुद्धा नाही. जर तुम्ही या स्पीडने ब्लाऊज शिवत असाल तर नक्की तुमच्या दिवसाला खूप सारे ब्लाऊज शिवून तयार होतील. तर मला तर हा ब्लाऊज शिवताना खूप छान वाटलं, कारण याचं कापड खूप छान होतं, अजिबात इकडं तिकडं तर अजिबात सरकत सुद्धा नव्हतं. तर दोन्ही पट्टी जोडल्यानंतर तुम्हाला जर गळा थोडासा जुळका वगैरे वाटत असेल तर तुम्ही इथेही कट देऊन इक्वल करून घेऊ शकता. तर दोन्ही साईडचं मी थोडंसं थोडंसं आणखी कटिंग करून घेते, म्हणजे छान गोलाकार पण येईल आणि ग-, गळा छान ब्रॉडसुद्धा होईल म्हणून. तर आता आपण याला पायपिंग करून घेणार आहोत. तर पायपिंगसाठी इथं मी पट्टी घेतलेली आहे एक, तर आवश्यक तेवढी एकमेकांना जोडून घेते, म्हणजे काय होईल की आपल्याला पट्टी दोन्ही गळ्यासाठी पुरेल, म्हणजे दोन्ही साईडच्या भागासाठी. आणि पाव इंच दुमडून टिप मारून घेते या पद्धतीने. तर आता ही जी पट्टी आहे त्या इथं आपण जोडणार आहोत. तर इथं बघा अगदी पाव इंचावरती टिप मारून पट्टी जोडून घ्यायची आहे. तर ही सरळ पट्टी आहे, शक्यतो पायपिंगसाठी क्रॉस पट्टी वापरा, तिरकी पट्टी. ही सरळ पट्टी आहे कारण एवढे पुढच्या भागापुरतीच मला लावायची होती. एक्स्ट्राची पट्टी मी इथं कटिंग केली आणि उरलेली पट्टी आतल्या साईडला फोल्ड केली. तर हे कट खूप महत्त्वाचे आहेत. सरळ पट्टीचं जर आपण पायपिंग करत आहोत असेल तर हे कट खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे पायपिंग आपलं छान होतं. म्हणून कट नक्की द्या, गोलाकार जिथे आहे तिथे तर अवश्य कट द्या. आणि ही पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून पायपिंग करून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा पायपिंग करून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्हाला पायपिंग मोठं लहान ठेवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं पायपिंग करून घेऊ शकता. तर सोपी पद्धत आहे, तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. आणि कटोरी ब्लाऊज या मापाने मी याचा पेपर कटिंगचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या मापाने तुम्ही ब्लाऊज कटिंग करा, स्टिच करा आणि घातल्यानंतर कस्टमरचा रिव्ह्यू बघा, खूप छान कस्टमरला ब्लाऊज बसणार आहे. तर इथं सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा इथं मी पायपिंग करून घेते. बघा मी गोलाकार आहे तिथे कट दिले, तर कट ते खूप महत्त्वाचे आहेत. तर या पद्धतीने दोन्ही भाग मी तयार करून घेतले. पुढचे सुद्धा पाठीमागचा भाग आपण ऑलरेडी तयार करून घेतलेला आहे. तर तो भाग याच्यावरती असा ठेवायचा पाठीमागचा आणि शोल्डरपाशी टिपा व्यवस्थित एंडलॉक करून जोडून घ्यायचे आहेत दोन्ही शोल्डरचे भाग. दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडला आपण इथं जोडून घेत घेत आहोत. तर जोडून झाल्यानंतर ब्लाऊज असा ओपन करायचा. कुठे तुम्हाला थोडंसं इकडे तिकडे कापड वाटत असेल तर कात्रीने कट देऊन इक्वल करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर बाही जोडायची आहे. खोल मुंडा पुढच्या साईडलाच आला पाहिजे आणि मोठा मुंडा पाठीमागच्या साईडलाच आला पाहिजे. या पद्धतीने बाही जोडून घ्यायची आहे. बाही जोडताना मध्यापासून जोडायला चालू करायची आहे जर तुम्ही नवीन असाल तर. आणि तुमचं जर भरपूर असं प्रॅक्टिस झालेलं असेल, तुम्हाला अंदाज आलेला असेल तर तुम्ही डायरेक्ट पाठीमागच्या भागापासून जोडायला सुरू करून पुढच्या भागापर्यंत बाही जोडून घेऊ शकता. पण ज्या काही नवीन आहेत त्यांना ते जमत नाही, म्हणून मी मध्यापासूनच जोडायला इथं सांगितलेलं आहे. मध्यापासून जोडल्यानंतर बाही जोडायचा अंदाज परफेक्ट येतो म्हणून.
तर या पद्धतीने इथं मी जोडून घेतली बाही. तर आणखी एक टिप मारून घ्यायची, म्हणजे बाही व्यवस्थित छान फिटिंगमध्ये बसते. तर आता इथं सेम याच पद्धतीने दुसरीसुद्धा बाही जोडून घ्यायची आहे. तर इथं दुसरीसुद्धा बाही मी जोडून घेतलेली आहे. तर आता आपलं फक्त इथं फिटिंग राहिलेलं आहे. तर ब्लाऊज असा बघा या पद्धतीने उलटा करायचा. पहिल्यांदा कडेला टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे बाहीपासून ते कमरेपर्यंत कडेला टिपा मारून घ्यायच्या. नंतर फिटिंगचं मार्किंग करायचं आहे. तर बघा इथं कडेला इथं मी टिपा मारून घेत आहे. दोन्ही साईडला कडेला टिपा मारून घ्यायच्या. तर इथं टिपा मारून घेतल्या. आता फिटिंगच्या टिपा बाहेरून ती तुमची जेवढी पण असू द्या त्याचा निम्मा भाग घ्यायचा. तर इथं साडेसहा इंचावरती मार्किंग केलं. छाती मापाचा चौथा किती आहे त्याच्यावरती मार्किंग करायचं. तर इथं मी साडेदहा इंचावरती मार्किंग केलं. बेचाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे आणि कमरेचं माप किती आहे त्याचा चौथा घ्यायचा आणि त्याच्यावरती मार्किंग करायचं आणि हे फिटिंग करून घ्यायचं आहे. बघा, तर हे जे आपण लाईन ड्रॉ केली ती जी ती जर सरळ आली का समजायचं की आपलं फिटिंग परफेक्ट झालेलं आहे. बघा सरळ एकदम लाईन आपली आलेली आहे. तर फिटिंग यामुळे परफेक्ट होतं. दोन्ही साईडला मी इथं फिटिंगच्या मार्किंग करून घेतलेलं आहे. तर याच्या फिटिंगच्या मार्किंगवरती एक एक टिपा आणि त्याच्या कडेला दोन दोन टिपा असं या एकूण तीन तीन टिपा मी इथं मारून घेतलेली आहेत दोन्ही साईडला. आणि एक्स्ट्राचं कापड असेल तर ते कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं मी कवर शिलाई मारलेली नाही. कवर शिलाई जे नवीन आहेत त्यांना कवर शिलाईचं थोडंसं अवघड वाटतं, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की कवर शिलाईचा पण व्हिडिओ तुमच्याशी शेअर करीन. कवर शिलाई ब्लाऊजला कशी मारतात ते पण तुम्हाला दाखवेन. तर छान असा आपला ब्लाऊज इथं तयार झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.